IT park Hinjawadi, Maan, Marunji परिसरातील पायाभूत समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे वेळ नाही, Supriya Sule यांची मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्यावर टीका. IT park Hinjawadi, Maan, Marunji येथील रस्ता, वाहतूक कोंडी आणि जलकोंडी यासारख्या पायाभूत समस्या सोडवण्यासाठी मी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडे वेळ मागत आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी मला अजूनही हवा तसा वेळ दिला नाही, असा दावा बारामती लोकसभा क्षेत्राच्या खासदार Supriya Sule यांनी केला आहे. IT park Hinjawadi, मान आणि मारुंजी येथील पायाभूत समस्या सोडवण्यासाठी उद्या मुख्यमंत्र्यांनी एक बैठक बोलावली आहे, अशी मला माहिती मिळत आहे. त्याविषयी मी त्यांचे आभारी आहे. मात्र IT park आणि त्याभोवती असलेल्या गावाच्या पायाभूत समस्या सोडवण्यासाठी एक कॉम्पिटंट अथॉरिटी नेमण्यात यावी, अशी मागणी Supriya Sule यांनी केली आहे. IT पार्कचा परिसर हा महापालिकेत जावा किंवा नाही याविषयी जो आपण लोकहिताचा निर्णय या भागातले लोकप्रतिनिधी घेतील त्या मताशी मी सहमत आहे. आम्ही या भागातील संबंधित यंत्रणांना 26 जुलैपर्यंतची 3 आठवड्याची मुदत दिली आहे. या 3 आठवड्यात या भागातील संबंधित शासकीय यंत्रणांनी पायाभूत सुविधांचा प्रश्न मार्गी लावावे, अशी आमची मागणी आहे. आमचे पायाभूत 3 आठवड्याच्या आत मार्गी लागले तर आम्ही संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करू, अन्यथा पुढची भूमिका आम्ही ठरवू, असा इशारा देखील Supriya Sule यांनी दिला आहे.
काय पाणीमध्ये समोर आलेलं आहे?
एकतर आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे निर्णय घेतलेला आहे आज की महिन्यातून 2 वेळा मी स्वतः हिंजवडीला येणार, महिन्यातून 2 वेळा मी स्वतः या सगळ्याचा रिव्ह्यू घेणार. मी माननीय आमदारांनाही केलेला आहे कॉन्टॅक्ट, पण आमदार ह्याला आहेत अधिवेशनामध्ये. माझा एवढीच विनंती आहे की सरकार असू दे, आम्ही लोकप्रतिनिधी असू दे, आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून हा प्रश्न सोडवला पाहिजे. हा काही राजकीय पक्ष विषय नाही. त्यामुळे जितके आम्ही एकत्र ताकदीने एकत्रपणे राहू सगळेच, म्हणजे सरकार पण, आमदार पण, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी एकत्र एक टीम म्हणून हा मार्ग काढला पाहिजे. त्याच्यामुळे मी स्थानिक आमदारांनाही कॉन्टॅक्ट केलं होतं, पण ते असेंब्लीमध्ये असल्यामुळे त्यांना आज येता आलं नाही. पण मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजही परत पत्र लिहिणार आहे, आधी अनेक वेळा लिहिलेलं आहे की आमची सगळ्या मान असेल, हिंजवडी असेल, या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की ह्याला एक कॉम्पिटंट अथॉरिटी हेड असलं पाहिजे, इंडिपेंडंट. इथे करोडो रुपयांचा इथून बिझनेस होतो, इंटरनॅशनल होतो. तुम्हाला आठवत असेल एक 5-7 वर्षापर्यंत हिंजवडी आणि हा संपूर्ण भाग अतिशय सुंदर होता, स्वच्छ होता, अतिशय ऑर्गनाइज्ड होता. पण गेल्या 5-7 वर्षामध्ये अनेक कामही निघाली आहेत, नवीन प्रचंड कन्स्ट्रक्शन झालं आहे, काही कन्स्ट्रक्शन नाल्यांवर झालेलं आहे, त्याच्यामुळे प्रचंड विस्कळीतपणा इथे आला आहे. आणि आम्ही सातत्याने गेले 2-3 वर्ष महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करतोय की इथली कॉम्पिटंट अथॉरिटी ठेवा, ज्याच्यातून हे प्रश्न सोडतील. नाले साफ करणं अतिशय तातडीने करणं गरजेचं आहे. आणि ट्रॅफिकचं जे कोऑर्डिनेशन होतं ते खूप वेळा चुकीच्या पद्धतीने होतं किंवा जे सुझाव येतात त्याच्यामुळे आणखीन ट्रॅफिक जॅम होतो. त्याच्यामुळे ट्रॅफिक असेल, नॅशनल हायवे बाहेरही माझं बोलणं झालं. आता नॅशनल हायवेनी लँड ॲक्विजिशन काय PCMCकडून पेंडिंग राहिले, ते 80% दिलेलं आहे, 20% झाल्यावर तीही कामं सुरू होतील. त्यामुळे सगळ्या ज्या अथॉरिटीज आहेत म्हणजे कलेक्टर, MIDC, PCMC, national highway आणि PMRDA या सगळ्यांशी माझं आज सकाळी बोलणं झालं आहे. सगळ्यांच्यावर कोऑर्डिनेशन आमचं रेग्युलर चालू आहे. आमची एवढीच विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची एक जम्बो मीटिंग घ्यावी आणि ह्याच्यातून मार्ग काढावा. त्या मीटिंगला आम्हाला बोलवलं तर आम्ही आनंदाने जाऊ, कारण आम्ही मदत करायला इथे बसलेलो आहोत. त्याच्यामुळे आमदार, खासदार, स्थानिक जे कोणी लोकप्रतिनिधी असतील, NGOs असतील, त्या सगळ्यांची एक जम्बो मीटिंग माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
ताई, काल.